हे नमस्ते guys, good morning, welcome to the new episode. तर मित्रांनो, ब्लॉग सुरू होतो आहे गेटवे ऑफ इंडियावरून. MUMMY ला खूप दिवसाचं फिरायचं होतं, पण आमचं येणंच झालं नाही तिच्या कामामुळे किंवा माझ्या कॉलेजमुळे. सो आज MUMMY ला बोललो की आपण दुपारीच निघूया आणि म्हणून आम्ही इथे आलो. आणि MUMMY ला आता गेटवे ऑफ इंडिया किंवा चर्चगेट साईड म्हणजे जेवढ्या गोष्टी असतील त्या आम्ही माझ्याकडून जितक्या पॉसिबल होतील तितकं मी फिरवणार आहे. सो खूप मजा येणार. आणि MUMMY चं फर्स्ट टाईमच आहे की तिने हे सगळं बघितलं आहे. आणि गेटवे ऑफ कसं वाटलं तुला?
छान वाटलं.
म्हणजे मम्मी बोलली की सगळे लोक फिरतात आणि तिने बघितलं नव्हतं. म्हणजे मुंबईत आम्ही वीस वर्ष झाले असतील आलोय, पण ही पहिल्यांदा आली आहे. मला पण बरं वाटतंय की म्हणजे बघितलं हिने आज. आणि समोरच ताज हॉटेल वगैरे आहे. वा, ही फ्रेम बघून मला खूप खूप बरं वाटतंय. म्हणजे मम्मीमध्ये आणि मागे gate way of India. So MUMMY चे आम्ही आता फोटो वगैरे काढून घेतलेत, बघूया कसे येत आहेत. मग मम्मी, कसं वाटतंय तुला आज फिरायला आलेस?
खूप चांगलं वाटतंय. खूप दिवसापासून माझी इच्छा होती, ती पूर्ण झाली.
चला, मला पण थोडं आज बरं वाटलं की MUMMY ला मी दाखवलं आहे. म्हणजे इथे येणं एवढं अवघड नाही आहे, पण टाईम नसतो किंवा आपण म्हणजे सोबत सगळे कोणी ना कोणी पाहिजे. तो मी आज आलो म्हणून आमचं आज शक्य झालं आहे ना इथे. तो इथं आपले फोटो येत आहेत. आम्ही हा एक फोटो काढलाय, खूप छान दिसतोय भाई. सो आता आम्ही चर्चगेटला जाणार आहोत आणि तिथून मरीन लाईन्सला वगैरे मी फिरवणार आहे. त्यानंतर शेवटचं ठिकाण जे असणार ते दादर असणार आहे. तो दादरला आम्ही दीक्षाभूमीमध्ये जाणार आहोत आणि तिथून दर्शन घेतल्यानंतर घरी जायला निघणार आहोत. तो आमचा गेट ऑफ इंडिया बघून झाला आणि आता आम्ही काहीतरी खातोय, कारण की MUMMY ने पण खाल्लं नव्हतं. म्हणजे आम्ही सँडविच वगैरे खाल्लं होतं, पण इथे थोडंसं काहीतरी खातो. त्यानंतर आपण चर्चगेटला जाणार आहोत. MUMMY ने फॉरेनर्स सोबत फोटोज काढले. तो मम्मी कसं वाटलं?
हा, बरं.
हा तुम्हाला फोटो जो दिसतोय तो काढलाय मी आणि त्यांनी पण एक सेल्फी काढला, पण तो मला पाहिजे होता, बट मी त्यांच्या फोनमध्ये काढलाय तो. कसली भयंकर गर्दी आहे इथे. सो आम्ही इथे बर्गर घेतलाय आणि मी मिल्कशेक घेतलाय. तर सध्या आम्ही टॅक्सीमध्ये बसलो आहोत आणि आता सी एस टीवरून मरीनला जातोय. इथे बाहेर आनाबानी चालले ड्रायव्हरमध्ये. आम्ही पोहोचलो आहोत मरीन ड्राईव्हला. आता बघूया तिथे MUMMY ला आवडतं की नाही.
मित्रांनो, सध्या पावणे पाच होते आणि आता आम्ही बसलो आहोत इथे. संध्याकाळ होत आली आहे पण ऊन अजूनही उतरलं नाही आहे, म्हणून MUMMY ला जरा ऊन सहन नाही होत आहे, कारण की टॅक्सी वगैरेमध्ये पण गरमी गरमी झालं आहे. सो थोडंसं गरमीमुळे हालत खराब होते. तर थोडा वेळ आम्ही इथे बसणार आहोत, त्यानंतर दादरसाठी निघणार आहोत. सो MUMMY ला मरीन तर दाखवून झालं आहे. आणि मम्मी, कसं वाटलं तुला?
हा, मरीन बघून खूप चांगलं वाटलं.
हम्म.
त्याच्याबद्दल खूप ऐकले ऐकलं होतं, म्हणजे मस्त मज्जा आली.
<laughs> आता आम्ही जातोय चर्चगेट स्टेशनकडे. चलो, आता आम्ही जातो आहोत दादरला. चैत्यभूमीमध्ये थोडंसं दर्शन घेतो आणि त्यानंतर आम्ही घरी निघणार आहोत. सो आम्ही उतरलो आहोत दादर स्टेशनला. आता मार्केटमध्ये आहे. किती दिवसांनी मार्केटमध्ये आलोय. गाईज, आम्हाला चैत्यभूमीला जायचं आहे आणि आम्ही इथे शॉपिंग करत करत चाललो आहे. आम्ही पोहोचलो आहोत आणि आपल्या समोर आहे इथे चैत्यभूमी.
तरी पण घरी जाऊस तर काय खरं नाही.
आम्ही इथे वर आलो होतो आणि इथे बायका जमा झाल्यात हळदी कुंकूसाठी, म्हणजे आज मकर संक्रांत आहे त्याचं वाण देण्यासाठी. चलो, आम्ही निघालो आहोत इथून आणि आता डायरेक्ट आम्ही जातो आहे घरी.